छान काय सुरू एक सहा महिने ते वर्षभरामध्ये असं अनेक जण म्हणतात की हे सरकार पडणार आहे तर हे खरं आहे का कशा पद्धतीनं आणि का कसं आहे सर केंद्र केंद्रात माहिती असं काय आहे सर त्याचं काय अक्षरशः जे ससाय आहे ही गोष्ट खाली आहे की त्यांच्याकडे स्वच्छ राहणार नाही चंद्र नितीश कुमार या दोघांचा सहकार्याने साथ मिळाले त्याच्यानंतर या दोघांची एक स्थान ही एकत्रित रस्त्यावर आहे हे दोन दोन फायदे जो कधी मोदींच्या आहेत ठिक अड़ की गा वर्स आई बीती की सते आतिल कलाक ताईं फरको था अवकशन ठही ॾिस जी सत्ता होती ती आत्ता अवस्था राहिली नाही सर हा पॅटर्न म्हणजे आता लोकसभेतला पॅटर्न तुम्हाला विधानसभेत किती रिप्लिकेट होईल नाही होईल कारण विधानसभेच्या खूप निवडणुकांचा अनुभव तुम्हाला आहे असं की लोकसभेच्या निवडणुकीला दोन तीन दिवशी अत्यंत महत्वाचा होतो एक भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी स्वच्छ भूमिका घेतली की आम्हाला चारशे जागा हव्यात आणि का ते संविधानात बदल करण्याची आवश्यकता आहे हिरगेर हिरगेरे नावाचे एक त्यांचे मंत्री आणि आणखीन तीन चार लोक यांनी जाहीरपणाने ही भूमिका मांडली की आम्हाला संविधानात बदल करायचं होतं आणि ही त्यांनीच मांडली असं नाही मोदी यांनी सुद्धा अशी भूमिका मांडली आणि त्यामुळं लोकांच्याच अस्वस्थता होती की या देशामध्ये संविधानानं जो मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर रद्दा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं आपण या मतदानामध्ये अत्यंत जागृतीने मतदानात भाग घेतला पाहिजे हा विचार जनतेने केला आणि त्याचा परिणाम अपसांना एकदम चारशे वर्गात खाली आलेल्या चित्र बघायला आता विधानसभेच्या निवडणुका त्याही तीन एक राज्याच्या निवडणुका असा आहेत या निवडणुका असं दिसतं लोकांच्यामध्ये की बदल हवा आहे आजचे राज्यकर्ते जे राज्यात आहेत किंवा देशात ज्यांच्या हातात ठरतात त्यांना कुठेतरी आवळ घातला पाहिजे आणि उद्याच्या या राज्याच्या निवडणुकीची अफर संधी आहे असं तिथं दिसतं पण दुसरी एक बाजू त्याच्यात आहे की शेवटी विधानसभेची निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना लोकसभेच्या वेळेला जेवढं एकसंग फायदा याचा आम्ही उभं केलं होतं ती कदाची प्रक्रिया सुरू झाली पण त्याला मुहूर्त स्वरूप येण्याची आवश्यकता आहे ते जर मुहूर्त स्वरूप आलं तर लोकसभेसाठी शिती दिसू शकेल ते जर नाही आले तर आजचे राज्य कसे त्यांना किंमत वाजावं लागेल पण लोकसभे इतका स्पष्ट निकाल लागला तर मला आनंद होईल असं तुम्हाला वाटतं ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या चर्चा झाली किंवा आता एक समिती गठीत झाली काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेसची पुढे जात नाही जागा किंवा एक संघ तो टिकेट विकत असं नाही गेल्या तीन दिवसाच्या खोली आमची चर्चा झाली त्याच्यामध्ये शिवसेनेच्याकडून संजय राऊत यांनी निगोशिएशन करायच्यासाठी जी कमिटी करायची त्यासाठी नावं दिली जैन फासाने राष्ट्रवादीच्या वतीनं नावं दिली बाळासाहेब थोरात आणि पार्शाचे अध्यक्ष त्यांनी काही नावं दिलेली आणि त्यांच्या बैठकीची प्रक्रिया माझ्या मते उद्याच्या बारा तारखेला फार मिळवण्याचं काम चालते आणि त्यानंतर सुरू होईल आणि काही झालं तर आपण जागेच्या संदर्भाचा निकाल एकत्र बसून घ्यावा एक, एक वाक्याचा करावी लोकांना फर्या द्यावा असा या तिन्ही मेजर फक्मध्ये एकमत आहे त्याच्यात एक सुधारणा मी सुचवलेली आहे की तीन पक्ष जसे महत्त्वाचे तसे दहावे पक्ष जे आहेत त्यांनी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकही जागा राज्यात न वाटता त्यांनी आम्हा लोकांना सहकार्य केलं त्याची नोंद आम्ही लोकांनी घ्यावी आणि जावे भाषाचे जे लोक आहेत शेतकरी कामगार असतील शिवसेना असतील शिवसेना असतील त्यांना काही जागा त्या ठिकाणी नोंद अकॉमिडेट करावं आमच्या चर्चा ज्या सुरू होती याचा अंतिम निर्णय होईल आमच्या अनेक तुमच्यापासून कुठून गेलेले काही आमदार माजी आमदारांनी इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे यायला लागले बाबासाहेब काल प्रवेश घेतात अजूनही काही जणांची नावं चर्चेत आहेत त्याबद्दल काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे पण त्याचा सरसकट निर्णय घेण्याची मनस्थिती आम्हाला नाही जे लोक विचाराने आमच्या बरोबरचे होते एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही पण काही घटक आमचे असे त्यांनी अत्यंत चोखाची भूमिका घेतली त्यांच्याबद्दल काय करावं याचा विचार आमच्या अंतर्गत कक्षात होईल आणि त्यांचा अंतिम निर्णय लोकमाता संगतीमध्ये उद्धव ठाकरेंच्या एकूण प्रशासकीय कारभाराविषयी प्रश्न उपस्थित केलेले मत का कायम आहे आता ही महाविकास आघाडी म्हणून पण सरकार नाही आहे पण मोठ्या प्रमाणावरती होती योजना योजना लाडकी बहीण लाडका भाऊ याचे रिफर्केशन देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील तुम्हाला काय दिसता येईल सीजन काही नाही आता या सगळ्या घोषणा आहेत निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी चारात दिवस दुसरा हौसा देण्याचा प्रयत्न होईल आणि तो दुसरा हौसा देऊन एक जनमानस हौस्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो पण लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्फरत आहे हे निवडणुकीच्या होईल या या लोकांची आता सत्ता असताना असे निर्णय काय घेतले नाहीत अशी चर्चा सुद्धा नागरिकांच्याच आहे त्याचा काही ना काहीचे फायदा होईल एकूणच फुकट किंवा प्रवृत्तीच्या योजना तुमचं मत काय म्हणजे शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करायला गुंतवणूक केली ते योग्य आहे 何でも人生を発射。皆さん、誰が好きで落下していそして、殺到的な話、21年。平日、人た方がいい。平日、人生を終わった方がいい。平日、人生を終わった方がいい。人生をた方を終わっいい。平でも人生を終わった方がいい。 त्याच्याशी प्रामाणिक फायदा असेल तर हे चालू आहे त्याच्यासंबंधी स्वच्छ त्यांनी भूमिका घेण्याची आवश्यकता उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तुम्ही असं उल्लेख केला सांग ना त्याच्यातून म्हणताय की दिल्लीत मराठी माणसांनी गुजरेपणा सोडला पाहिजे आणि मराठी माणसांबद्दल दिल्लीत आकस आहे ही गोष्ट खरी नाही आताच हे असं नाही मराठींचे सभासद हे अनेक सभासद असं फायदे या કે તેમની જો એક મરાઠી અને મહારાષ્ટ્ર અનેક આમ છે સહકારી त्यांचं दिल्लीतलं जे काही वास्तव्य असतं ते महाराष्ट्रात आलेल्या लोकांच्या हुस हिंदीचा आम्ही कधी कर्नाटकचा किंवा नॉर्थ इस्टचा किंवा शिकेच्या उत्तर हिंदुस्थानाचा खासदार त्यांच्याशी फारसा आमच्या लोकांचा संबंध असतो जाणं येणं बैठक आमच्या अंशात असते माझ्या मते ही लाफकांची गरज आहे पण शेवटी देश म्हणून आपल्यासह देशाकडे वगावत आणि देश म्हणून वगत असताना या देशाच्या विविध राज्यात विविध भाषेमधल्या अनेक घटकांच्याशी सुसंवाद डायलॉग हा जर आपण ठेवला तर माझी खात्री ही त्याची अधिक उपयुक्तता आहे मराठी आणि महाराष्ट्रातल्या प्रतिनिधींच या गोष्टीची कमतरता मला अनेक वर्षापासून दिसते तीन राजे उजवेचं सरनेच बे नाही तुला असं बाजूली तुम्ही जण व्हिकते तो जो संजा काही शिसा तुम्ही आरक्षणाच्या प्रश्नावर राष्ट्रवादीची किंवा शरद पवारांची भूमिका काय असा प्रश्न फडणवीस मी अनेकदा बोललोय काल जी बोललोय त्यांचे डेलिगेशन विचारलं माझ्या ते सवलला घेऊन गेलं माझे बोलले प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी मदत असायचं काही कारण नाही काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन म्हणजे एक प्रकारचं अंतर वाढते का काय अशी स्थिती मला दिसते विशेषतः मराठा होण्याच्या दोन तीन जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज असं वाटतं मला काही स्वतःने असं सांगितलं की काही ठिकाणी कुणाचं रेस्टॉरंट असेल ते रेस्टॉरंट अंभक समाजाच्या व्यक्तीचं असेल तर तो आणि जर समाजाच्या व्यक्तीच्या रेस्टॉरंटमध्ये जात नाही हे जर खरं असेल तर हे चिंताजनक आहे ही तिची जी पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्यासारख्यांनी अधिक लक्ष दिलं पाहिजे उद्या निवडणुका म्हणजे उद्या विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील व्यक्तिगत माझा एक अनुभव असा आहे की मी नामांतराचा निर्णय ज्यावेळी घेतला त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथं घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली ती रिॲक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब ही द्यावी लागली त्या माझ्या लक्षात माझी चूक आली माझी चूक अशी होती की निर्णय मी ओळख बसून घेतला पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला नाही आणि त्याच्यानंतर मी स्वतः बाकीचा कार्यक्रम थांबवला आणि मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वतः गेलो विद्यार्थ्यांशी बोललो सुसंवाद साधला आणि त्याच्यानंतर एक वर्ष दोन वर्षाने त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता त्या निर्णयाला लोकांनी सहमती आणि सहमती दाखवली आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हा जो आरक्षणाचा प्रश्न इश्यू झालेला आहे त्याच्यातून हा सुसंवाद नव्या नव्या फीसी करायची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही नक्की करू त्याची आवश्यकता मला वाटते ओबीसीतून आरक्षण द्यावं याबद्दल तुमची काय नाही दोन गोष्टी आहेत की आरक्षण ह्या दीने एक चांगलं स्टेटमेंट तर माझ्या वाचनात आलं तिने असं के चेतन केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं चेतन तुम्ही वाचक होतं त्यांचं हे चेतन माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे झाल्याच्या झाल्याच्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला तो घटक असा धनगर विंगायक मुस्लिम हे ज्या प्रक्रियेमध्ये आले तर तुमचा जो प्रश्न आहे ती स्थिती दाजी होईल त्या स्थितीच्या संबंधीची कटुता राहील असं मला वाटत नाही असं आपण जे म्हणाला की मराठवाड्यामध्ये येऊन ही भूमिका सोडवली पाहिजे तुम्ही सोडवली पाहिजे की सरकारने सोडावी असं तुम्हाला वाटतं हे सगळ्यांनी तुम्ही हातभार सरकारने काल मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा केली असा दोन तीन दिवसापूर्वी आणि त्याच्यावर मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी असते या सगळ्या परिषदेची तर मार्ग निगा असा आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो डायलॉग करायला पाहिजे तो केला नाही असं चित्र दिसतंय की दलाजे यांच्या व सहकार्यांच्या बरोबर मुख्यमंत्री आणि काही लोक संस्वाद संवाद ठेवतात असं दिसते चांगली गोष्ट आहे आणि दुसरे जे घटक याच्याला विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा सरकारमध्ये दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात हे कशासाठी गव्हर्नमेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं ना त्यांनी त्यांनीसाठी चर्चा करायला छगन उजवायला सांगायचं दुसऱ्याची चर्चा करायला स्वतः करायचं काही लोकांना बाजूला ठेवायचं कारण नसताना याच्यामध्ये गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने 所以说，特别是我们年一人，现在我们生女在这件事情，儿女在那说说的，去年的三年，那不说，这三块钱，那不说，这不能做。我们一在，所以我们现在，儿女在那说，这个没做，是的，这开店是不安全，安全，安全呢？哦，那这样你真去才可以，现在不说。 आणि आमच्यासारख्या लोकांशी काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलला आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील तो साथ तो साथ हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केली सरकार काहीच देत नसेल द्यायच्या नसेल तर आमच्याकडे पर्याय नाही आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतली ती तुम्हाला योग्य वाटत मुख्यमंत्री जे माझे शिवले त्याला आज दिवस झाली आणि त्यांची भूमिका इतरांशी चर्चा करावी हे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी आणि ते जे असेल तर ती प्रक्रिया सुरू केली तर ही जे धडाने किंवा आणखीन कोणाच्या म्हणजे अस्वस्थता आहे त्यातला मार्ग कदाचित मी घोषत जे मूळ आहे ते मूळच इथं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं हे आहे या तुम्ही आणि तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करायचा हे सांगितलं नाही केल्याचा आग्रह राहणार नाही त्यांनी दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या आमचा हा प्रश्न सुटावा या संबंधीचा आग्रह आणि त्याच्यासाठी जे जे घटक आणि ज्या घटकातून याचा मार्ग निघावा असं वाटत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन सुसंवाद साधून यातनं मार्ग काढावा माझ्या पक्षाची भूमिका सुसवादाची डायलॉगची मार्ग काढायला जो काही मार्ग असेल त्याला अनुकूल कितीच्या वाऱ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत तुमच्याकडे जी लोक येत आहेत तर जागा वाटप करून घेऊन ती गळती थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे त्याचा पवार सध्या दिल्लीला जातात अमित शहाच्या भेटी आणि चर्चा आणि दौरी सुरू झालेली आहे त्यांच्याकडे ते सहकार्य तुमच्याकडे लक्ष प्रवेश करणार आहे असे एक एक लोक येतात अनेक लोकांना असं वाटतं इतर काम करावं असं रस्ता चुकला योग्य रस्त्यावर जावं आता योग्य रस्त्यावर जाण्याची मानसिकता कोणाची असेल तर सर महाराष्ट्रामध्ये उप दोन दोन तीन मुझ्थे मुझ्थे सावरज्न... सावरज्ना... <laughs> दोन दर -दर तीन उपमुख्यमंत्री असले हे संरचना संरचनात्मक दृष्ट तुम्हाला कसं वाटते की दोन आहे काही वेळेस काही मग बार्गेनिंग झालं तर तीन होते मग चार होतील असं होईल का असं दोन फरेन झाले बघूया काय राज ठाकरे परवाच्या भाषणात म्हणाले की मला माझ्या कार्यकर्त्यांना आता सत्तेत बसवायचं आहे सत्तेत बसवल्याशिवाय मी थांबणार नाही असं त्यांचं वक्तव्य तरी लोकांनी त्याने एक चर्चा लोकसभेपर्यंत काय पोहोचणार आलेली एका राज्यात एवढा मोठा लढा आहे लोकसभा दखल घेतली तुम्ही काय पुढाकार घ्याल की हा देश पातळीवर गेला पाहिजे प्रश्न पहिल्यांदा राज्यात येणार राज्य निश्चित राज्य सरकार त्याच्यात काही फावलं टाकून लागले निघावा हा प्रयत्न करत असेल तर त्याला हजार लावणं त्याची आज इच्छित गरज आहे विषय दिल्लीत जाऊन ह्याचा काही उत्सुक होणार नाही प्रश्न इच्छा हा इच्छा सोडायला पाहिजे महाविकास आघाडी तुमचं आहे उद्धव ठाकरे साहेब हे आरक्षणाविषयी वेगळी भूमिका घेतात ते म्हणतात की आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे विधान विधिमंडळात आणि लोकसभेत विषय केला पाहिजे असं काही लोकांचं मत आहे की हे पन्नास टक्क्याच्या वर हे नेण्याच्यासाठी प्रयत्न करावे अशी सूचना आमच्या बैठकीत काही लोकांनी केली पण हा आमचा म्हणजे राज्याला सीमित हा विषय नाही हा पार्लमेंटमध्ये इतरांनी सुद्धा मान्य केला पाहिजे त्याच्यावर अजून काही इतरांशी चर्चा झाली नाही आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवातून हा जो प्रश्न निर्माण झालाय सामाजिक दोन समाजामध्ये ते निर्माण झाली आरक्षणा प्रश्नातून याचा तोडगा काय वाटतो आपल्याला या सगळ्यातून सविराजण सविश्र झाली आज आरक्षण म्हणजे ज्या लोकांचा अभिराय जो समाजाचा आश्विकदृष्ट्या सामाजिकदृश्या मागास अशा सगळ्या घटकांना जे अस्वस्थचं आहे ती शासनाने निर्णय घेऊन घालवले पाहिजे त्यांना विश्वास दिला पाहिजे आणि तो विश्वास देऊन ही एक वाक्याचा सामाजिक कशी होईल याच्या काळजी घेतली पाहिजे प्रकाश आंबेडकर म्हणतात की आमदार तुम्हाला निवडून आणायचे आणि हे ओबीसी आरक्षणासाठी धोक्याची घंटा आहे त्यांचं महत्व

झरंगी पाटील असं म्हणतात की ज्या मराठाची कुणबी नोंद मिळाली त्या मराठांच्या कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकटीचे प्रमाणपत्र देण्यात या या कसं बघतात सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्य वंशी ज्यावेळेस सगळ्यांना बोलून त्याची त्याला लांब काढण्याच्या दृष्टीने आम्ही याच्यात घालतो हा आजी त्याच्या भाष्य करण्यात आणि अंतर वाजवण्यात हे शान करण्याचं लक्षण नाही आम्ही शहावर काल टीका केली त्यावर भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलं की आम्ही शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा प्रयत्न पावन कुठे म्हणाले जे बघितलं असतं संजय माझा सगळ्यात प्रश्न आहे आज थोडा वेगळा प्रश्न आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक आज सीमावासियांमध्ये आज बरीचशी काही काही गावं आहेत ती की ती कर्नाटकमध्ये जाऊ इच्छितात आणि इतक्या दिवसापासून जो लढा चालू आहे आपला संयुक्त महाराष्ट्रा संदर्भातला की कर्नाटकातली काही मराठी गावं जी महाराष्ट्रात आपल्या याविषयी काय मत आहे असं की जी गावं पाहिजे खालजी कसं मानतात त्या सगळ्यांचा आहे अनेक व्यवस्था आहे आणि ही गोष्ट आहे कि काही गावं आपल्याकडची की ज्या ठिकाणी मराठी भाषिकांची संख्या कमी आहे कन्नड भाषिकांची संख्या अधिक आहे त्यांची मागणी त्या संदर्भातली कर्नाटकात जायची आहे आणि त्याबद्दल थोडीवर चर्चा विविध राजकीय मध्ये झाली आणि हेही मत त्या ठिकाणी व्यक्त केलं की जी गावं तिथं सत्तर टक्के ऐंशी टक्के मराठी तर भाषिक आहेत त्या लोकांच्या बाबतीत विचार करायची भूमिका आपण ठेवावी मात्र कर्नाटकात जी मराठी भाषिक गाव आहे तीही त्याच वेळेला इकडे आली व्हावी मुस्लिम आरक्षणावर मी सांगितलं ना दांगेने चार गोष्टीचं नाव घेतलं त्याच्यात मुस्लिम आरक्षणाचा उल्लेख केला योग्य केले थँक्यू